शिखरेवाडी किंवा गंधर्व नगरी भागात कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापन करण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना नागरिकांचे साकडे. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री माननीय श्री योगेशजी कदम साहेब नाशिक दौऱ्यावर आले असता त्यांना शिखरेवाडी किंवा गंधर्व नगरी येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापित करण्याबाबत रोहन देशपांडे यांनी निवेदन केले. यावेळी गणेश कदम, विक्रम कदम, प्रशांत पाटील, संदीप कदम, विजय कदम, यश बच्छाव, लकी ढोकणे आदी उपस्थित होते. यावेळी त्यांचा नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मराठी भाषेचा प्राचीन इतिहास विशद करणारी उत्तुंग झेपची दिनदर्शिका भेट देण्यात आली. नाशिक रोडमधील प्रभाग क्रमांक 20 हा एक सर्वच दृष्टीने मोठा प्रभाग आहे. या प्रभागात मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या आहेच, पण दोन्ही नोटप्रेस, न्यायालय, मिनी मंत्रालय म्हणून ओळखले जाणारे आयुक्त कार्यालय, अनेक शाळा, कॉलेजेस यामुळे मोठ्या प्रमाणावर 24 तास लोकांचा वावर असतो. त्यामुळे येथे 24 तास कार्यरत पोलीस चौकी स्थापित झाल्यास वाढते अपघात, गुन्हेगारी यावर प्रतिबंध येऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. सर्व नागरिकांचे वतीने या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी विनंती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना निवेदनात करण्यात आली.